राज्यातील वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी 10% आणि टप्प्याटप्प्याने कपात करत 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने हा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत, असे फडणवीस म्हणाले. फडणवीस यांनी या वीज दर कपातीच्या संदर्भात एक्स पोस्ट केली आहे. आपल्या एक्स पोस्टमध्ये फडणवीस यांनी म्हटले, साधारणतः पूर्वीचा काळ पाहिला तर 10% वीज दरवाढीची याचिका सादर व्हायच्या, पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका सादर केली. त्यावर हा आदेश MERCने दिला. या आदेशाचा लाभ घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तिन्ही वर्गवारीत होणार आहे. राज्यात 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्यांचे प्रमाण 70% आहे. त्यांच्यासाठी 10% इतके सर्वाधिक दर कमी होतील.